ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतीप्रधान असा हा आपला देश. या आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जातात. असं असलं तरी भात हे मुख्य पीक म्हणजे फक्त कोकणातच नव्हे तर संपूर्ण देशातच जवळपास भाताला महत्त्व आहे. अशा महत्त्वाच्या पिकाच्या लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती अतिशय सुंदर पद्धतीने उलगडून सांगितल्या शास्त्रज्ञ भरत कुशारे यांनी. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू येथील कोसबाड हिल कृषी विज्ञान केंद्र इथे भरत कुशारे हे कृषी विद्याशास्त्राचं काम बघतात.
नमस्कार, मी भरत कुशारे, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल, जिल्हा पालघर येथे गेल्या अठरा वर्षापासून मी कृषी विद्याशास्त्र ह्या विषयाचं काम जे ते बघतो आहे आणि त्याद्वारे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विविध जी काही पिकं आहेत, तृणधान्य, कडधान्य, गळीतधान्य किंवा इतर याच्या ज्या काही नैसर्गिक शेती असेल किंवा याच्यावरती आपण प्रात्यक्षिक देण्याचं काम आपण हे करत असतो.
भात लागवडीच्या अनेक प्रकारच्या पद्धती आहेत. सांगायचं झालं तर मल्चिंग पेपरवर लागवड, ड्रम पद्धत, S R T, line plantation वगैरे सारख्या वेगवेगळ्या पद्धतींचा उपयोग वेगवेगळ्या भागात केला जातो. डोंगरी भाग, सागरी भाग अशा वेगवेगळ्या ठिकाणी लागवडीच्या अशा विविध पद्धतींचा अवलंब त्या त्या भागानुसार केला जातो.
पालघर जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारण ऐंशी हजार हेक्टरपर्यंत क्षेत्र ह्या पिकाखालील ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये सुद्धा विविध भाग येतात. एक डोंगरी भाग, एक सागरी भाग आणि असे जे वेगवेगळे भाग जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती जे आहेत तर ते आपल्याला अवलंब करता येतील. त्याद्वारे आपण ह्या प्रक्षेत्रावरती अनेक वेगवेगळ्या पद्धती जे आहेत त्या आपण केलेल्या आहे. त्याच्यामध्ये मल्चिंगद्वारे भातशेती असेल, ड्रम पद्धतीने भातशेती असेल, एस आर टीद्वारे असेल किंवा टोकन पद्धतीने असेल किंवा लाईन प्लांटेशन असेल आणि मशीनद्वारे आपण भात लागवड जी ती केलेली आहे.
बरेचसे शेतकरी पारंपरिक पद्धतीने लागवड करतात. गादी वाफे तयार करून केली जाणारी लागवड किंवा इतरही अनेक पद्धतीने केली जाणारी लागवड याविषयी भरत कुशारे यांनी उपयुक्त माहिती दिली आणि त्याचबरोबर लागवड करण्यासाठी मशीनचा उपयोग हा आपल्या भविष्याची गरज आहे असं प्रतिपादन केलं.
आता भात पीक जर म्हटलं तर सुरुवातीला आपण जे आहे पारंपरिकरित्या शेतकरी रोपवाटिका तयार करतात. आता रोपवाटिका पूर्वी शेतकरी जे आहेत जंगलातील पालापाचोळा गोळा करून, झाडांच्या फांद्या छाटून, शेण असेल, काळी कचरा असेल तो गोळा करून एप्रिल मे महिन्यामध्ये तो जमिनीवरती पसरून नंतर ती त्याच्यात ती जाळ जाळतात, भाजतात. त्याचे अनेक तोटे आहेत, परंतु तरी पण शेतकरी बऱ्यापैकी तीच पद्धत वापरतात. नंतर आपण शेतकऱ्यांना सांगितले की आपण गादीवाफ्यावरती रोपवाटिका तयार तयार करावी. गादीवाफा हा जो आहे तर तळाला च एकशे वीस सेंटीमीटर आणि उंची साधारण त्याची दहा ते पंधरा सेंटीमीटर इतकी असावी आणि पृष्ठभागे पृष्ठभागावरती नव्वद सेंटीमीटर म्हणजे साधारण तीन फुटाचं तो गादीवाफा असावा आणि त्याच्यावरती आपण बियाणं जे ते पेरतो आणि रोपवाटिका आपण तयार करतो.
भात लागवड करण्यासाठी अवलंबल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या पद्धतींमधील एक पद्धत म्हणजे ट्रे रोप वाटिका पद्धत. ट्रेचा वापर करून भाताची रोपं यामध्ये तयार केली जातात. त्या ट्रेचा आकार, जाडी, घनता या सगळ्या विषयांची माहिती भरत कुशारे यांनी दिली.
हा ट्रे आहे साधारण दोन फूट बाय एक फूट याची साईज आहेत आणि हे जे आहेत याची विड्थ म्हणा किंवा याचं वजन म्हणा हे वेगवेगळ्या याच्यानुसार असतात. हा साधारण हा जो आहे हा सत्तर ते पंच्याहत्तर रुपयाला एक ट्रे हा मिळत असतो आणि याच्यापेक्षा काही थिननेस जो आहे म्हणजे थिकनेस जो आहे तो काही कमी असेल तर ते साधारण वीस रुपयाला सुद्धा मिळतात. परंतु हा जर ट्रे बघितला आपण तर हा साधारण आठ ते दहा वर्ष हा व्यवस्थित असा चालतो.
ट्रेमध्ये रोपं तयार करण्यासाठी त्या ट्रेमध्ये घालावं लागणारं मिश्रण कसं तयार करायचं, यंत्राच्या द्वारे बियाण्यांची पेरणी कशी करायची याचं सुंदर प्रात्यक्षिक दाखवत असताना यंत्रांचे फायदे कोणते हेही कुशारे यांनी खूप सुंदर पद्धतीने स्पष्ट केलं.
आता हा ट्रे आपण वापरणार आहोत, परंतु याच्यामध्ये जे मिश्रण आपण वापरणार आहोत त्या मिश्रण आपल्याला तयार करावं लागतं. ते मिश्रण तयार करत असताना चाळलेली माती, त्या मातीमध्ये कोणत्याही प्रकारचे दगड, खडे, लोखंड किंवा बाकीचं हे नको, काळी कचरा नको, अशी माती जी आपण ती चाळून घ्यायची अगोदर. अर्ध जे आहेत शेणखत, कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत जे शेतकऱ्याकडे उपलब्ध असेल ते त्यांनी वापरावं. हे दोन्ही मिश्रण जे आहेत एकत्र करायचे. एकत्र केल्यानंतर आपण ते थोडेसे ओलसर करायचे, ओले करायचे, जेणेकरून जर मातीमध्ये काही जर हे असेल, तणांचं बी असेल किंवा एखाद्या पिकाचं बी असेल ते रुजू नये. ते रुजल्यानंतर मग साधारण सहा सात दिवसानंतर हे मिश्रण जे ते आपण वापरायचं आहे. ते मिश्रण वापरताना प्रथम आपण हे जे ट्रे आहेत ह्या ट्रेमध्ये ते भरून घ्यायचं आहेत आणि हे भरताना आपण हा जो ट्रे आहे हा पूर्ण न भरता तो अर्धवट आपण ते भरायचा आहे. आता हे बघता तुम्ही, हे सर्व मिश्रण आपण जे ह्या ट्रेमध्ये आपण भरलेलं आहे. हे मिश्रण भरल्यानंतर मग आपण पेरणी, त्याच्यावरती आपल्याला बियाण्याची पेरणी करायची आहे. तर हे जे मशीन तुम्ही बघतात हे भात बियाणं पेरण्याचं म्हणजे पॅडी सीडर आहे, हे भात बिया बियाणं पेरण्याचं. याच्यामध्ये हे नॉब जे दिसत आहेत ह्या नॉबनुसार आपलं भात बियाणं जे आहे ते जाड आहे, मध्यम आहे का बारीक आहे, त्यानुसार आपण याला हे ॲडजस्टमेंट करू शकतो. त्यानुसार हे ह्या यातनं जे बियाणं पडेल त्यानुसार आपल्याला ते ॲडजस्ट करता येतं. तर प्रथमतः आपण याच्यामध्ये प्रक्रिया केलेलं भात बियाणं ते आपण टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे प्रक्रिया केलेलं भात बियाणं आहेत हे समप्रमाणात दोन्ही बाजूला पडेल अशा रीतीने हे टाकून घ्यायचं आहे. आता आपण हा जो आहे आता हा फिरवणार आहोत. आपण जर हाताने टाकायला जर गेलो तर हे एक समान पडणार नाही, कुठे कमी कुठे जास्त असं पडेल, परंतु याच्याद्वारे आपल्याला एक समान प्रमाणामध्ये हे बियाणं पडताना दिसते.
भरत कुशारे यांनी ट्रेमध्ये मिश्रण कसं भरावं, त्यावर पाणी कसं टाकावं, किती वेळा टाकावं आणि बियाणं भिजण्याचा कालावधी किती असावा याचं प्रात्यक्षिक सुंदर पद्धतीने दाखवत या सगळ्या गोष्टींचे फायदेही स्पष्ट केले.
आता हे जे मिश्रण जे आहेत हे आपण जर दुसरं जर मशीन असतं तर त्याच्यामध्ये त्या मिश्रणाने सुद्धा झाकता येतं आपल्याला. फक्त ते मिश्रण आपण जे तयार केलेलं आहे ते ते सुकलेलं असावं. जर ते ओलं असेल तर ते पडणं त्याच्यामधनं मुश्किल होतं. नाहीतर आपण एक मशीन जे आहे ते बियाण्यासाठी आणि एक मशीन आपण खास हे जे मिश्रण तयार केलं हे याचा वापर झाकण्यासाठी सुद्धा आपल्याला हे याच्यामधनं करता येतो. तर यानंतर आपल्याला याला पाणी द्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्प्रिंकलर जर असेल, मायक्रो स्प्रिंकलर, त्याचा पण डायरेक्ट वापर आपण मुख्य नर्सरीमध्ये आपण करू शकतो. आता एकदा आपण फवारणी केली पाण्याची तर दुसऱ्यांदा परत करायची. किमान एक रात्रभर तरी आपल्याला ते म्हणजे चोवीस तास तरी ते ट्रे एकावरती एक रचून ठेवून ते झाकून ठेवायचे, जेणेकरून त्यात ऊब निर्माण होईल आणि थोडेसे हलकेसे असे मोड त्याला येतील आणि ते मोड आल्यानंतर मग हे ट्रे आपल्याला पसरायचे आहेत.
ट्रेमध्ये बियाण्याची योग्य रुजवण होण्यासाठी तिथे ऊब निर्माण होणं गरजेचं. ती कशी निर्माण करायची हे सांगत एकावर एक किती ट्रे ठेवू शकतो याचा अंदाज कुशारे यांनी दिला. ट्रे प्लास्टिकने झाकून ठेवल्यानंतरची प्रक्रिया काय असते, त्यामध्ये कोणती काळजी घ्यावी लागते हे कुशारे यांनी स्पष्ट केल्यावर या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत हे लक्षात येतं.
आता ह्या ट्रे पूर्णतः ओलसर झालेले आहे. आता हे आपण एकावरती एक ट्रे रचून ठेवणार आहोत. किमान आपल्याला चोवीस तास हे एकावरती एक ट्रे रचून ठेवायचे आहेत. एकावरती एक रचून ठेवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्याला त्याला जी आहे ती ऊब निर्माण होऊन आपल्याला लवकरात लवकर त्याची रुज रुजवण जी आहे त्या बियाण्याची ती व्हावी. एकावरती एक आपण आता हे ठेवणार आहोत. ठेवल्यानंतर आणि व्यवस्थित त्याची उगवण जी ती व्यवस्थित व्हावी यासाठी आपण याच्यामध्ये एकावरती एक ट्रे रचून ठेवतो. हे पूर्ण हे जे आहेत हे झाकून ठेवायचं आहे पूर्ण आणि हे किमान चोवीस तास तरी आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे पूर्ण पाणी दिल्यानंतर वगैरे. याच्यामध्ये उद्देश असा आहे की यातनं उगवण थोडेसे बारीक असे मोड आले त्याला, तर ते मोड आल्यानंतर मग परत हे ट्रे जे आहेत ते आपल्याला हे पसरून ठेवायचे आहेत. पसरल्यानंतर याच्यावरती आपण हिरवी नेट असेल, पांढरी नेट असेल किंवा काळी कोणती पण नेट असेल ती नेट आपण याच्यावरती पसरायची आहेत. बऱ्याच वेळेस चिमण्या किंवा हे असतील ते सुद्धा त्यामधनं जे आहेत ते बियाणं खा खातात किंवा त्याला नुकसान करू शकतात. म्हणून हे आपल्याला हे अशा प्रकारे आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. बरं, हे किती दिवस ठेवायचं आहे याच्यावरूनच आपल्याला दिवसातून दोनदा किंवा तीनदा पाणी द्यायचे आहे. जर पाऊस नसेल तर, पाऊस असेल तर पाणी द्यायची आवश्यकता नाही. साधारण चार ते पाच दिवसानंतर हे जे आहेत नेट आपल्याला ही काढावी लागते. ही का तर त्या त्यापेक्षा जास्त दिवस आपल्याला ही नेट ठेवण्याची आवश्यकता नाही. साधारण याला टोटल चौदा ते पंधरा दिवसात हे रोप जे ते तयार होतं आपल्याला लागवडीसाठी.
ट्रेवरची जाळी चार पाच दिवसांनी काढल्यानंतरच आणि त्याचप्रमाणे पंधरा दिवसांनी काढलेल्या रोपांविषयीचं प्रात्यक्षिक कुशारे यांनी दाखवलं आणि एक एकर जमिनीमध्ये लागणाऱ्या बियाण्यांविषयी माहितीही दिली. मशीनद्वारे केली जाणारी ही सगळी लागवड आणि त्याचे फायदे कुशारे यांनी स्पष्ट केले.
तुम्ही बघू शकता हे जे आहेत रोप हे पंधरा दिवसांचं तयार झालेलं रोप आहे. हे आपल्याला लागवडीसाठी हे वापरायचं आहे. हां, हे हे आपण जे आहेत पूर्ण शेतामध्ये आपण हे ठेवलेलं होतं पावसामध्येच, त्यामुळं याची हे होते. आपण जर शेडमध्ये जर ठेवलं तर याच्यापेक्षा जास्त त्याची उंची होते, परंतु ज्यावेळेस आपण मशीननी लागवड करतो त्यावेळेस एवढीच उंची त्याला पुरेशी असते. आता हे जे ट्रे आहेत ह्या प्रत्येक ट्रेमध्ये बियाणं किती पडतं, तर बियाणं जे आहेत तर आपल्या याच्यानुसार आपली जाड जात आहे बियाण्याची, मध्यम आहेत का बारीक आहे याच्यानुसार साठ ते सत्तर ग्रॅम एका ट्रेमध्ये आपण बियाणं जे आहे ते टाकत असतो. साधारण एका एकरला आपल्याला पंच्याण्णव ते शंभर ट्रे इतके पुरेसे होतात लागवड करण्यासाठी. आणि ह्या पंच्याण्णव ते शंभर ट्रेमध्ये आपल्याला साधारण सहा किलो बियाणं, सहा ते साडेसहा किलो बियाणं एका एकरला आपल्याला पुरेसं होतं.
आमची माती आमची माणसं.
मशीनच्या साहाय्याने भात लागवड अतिशय व्यवस्थित पद्धतीने करता येते, पण त्यासाठी तितकीच आवश्यकता असते ती म्हणजे ते मशीन नीट चालवणाऱ्याची. हे सगळं सांगत असताना कुशारे यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावरची लागवड दाखवली आणि वेगवेगळ्या कालावधीची ती हिरवीगार रोपं फुलारलेली बघून त्या हिरवाईने मन प्रसन्न झालं.
आता आपण जी भात ट्रे रोपवाटिका तयार झालेली बघितली, पंधरा दिवसात ते रोप तयार होतं. आता हे तयार झालेलं रोप आपल्याला शेतामध्ये आवणीसाठी किंवा लावणीसाठी आपल्याला वापरायचं आहे, तर ते वापर वापरण्यासाठी आपण हे हाताने पण लागवड करू शकतो, परंतु आपण हे मशीनद्वारे जर लागवड जर केली तर याचे अनेक फायदे आहेत. तर हे जे तुम्ही आता समोर बघतात हे जे मशीन जे आहेत याच्याने आपल्याला एका वेळेस जे आहे चार ओळीचं हे म मशीन आहे, एका वेळेस चार ओळी जे आहे ते लागवड आपल्याला हे करता येते. आता एक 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 करून आपण हे रोप ठेवणार आहोत. याला हे ब पकडून राहण्यासाठी इथे ही व्यवस्था केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण शेतामध्ये ही प्रत्यक्ष लागवड करतो तर त्यावेळेस आपल्याला ट्रेजरमध्ये जर रोप जर लागलं तर ते त्यासाठी अधिक रोपं जे आपण इथे ठेवू शकतो. असे रोल करून आपण हे जे आहेत हे ज्या एकाच ट्रेमध्ये दोन दोन तीन तीन रोल जे आपण ते ठेवू शकतो आणि जेणेकरून शेतामध्ये आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणामध्ये हे रोप जे ह्या ह्या ट्रेवरती आपल्याला हे ठेवता येईल. आता जेव्हा आपल्याला हाताने लागवड करायची असेल त्यावेळेस आपल्याला रोप जे हे खणण्याची आवश्यकता नाही, अशा गोल लाद्या करून आपण एक ह्याच ट्रेचा वापर आपल्याला ट्रान्सपोर्टमध्ये आपण हे करू शकतो आणि एकावरती एक दोन ते तीन थर जे आहे ते आपण ते देऊ शकतो आणि शेतामध्ये हे हे करून हाताने सुद्धा याची लागवड करू शकतो. मशीनने ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची आहे तर त्यावेळेस आपल्याला याचा वापर जो आहे तो अशाद्वारे करायचा आहे. इथे समोर जे आहेत हे जे आहेत चिमटे इथे दिलेले आहे किंवा तुम्ही त्याला त्याच्या फिंगर्स म्हणा किंवा बोटं म्हणा, तर ह्या ह्याद्वारे हे जे रोप जे आहेत हा हे सरकतं जसं आणि त्याद्वारे ते रोप जे आहे ते असं घेतल्या जातं प्रत्येक. आता हे जे मशीन जे आहेत याच्यामध्ये आपल्याला इथे जे दिसत आहेत हे आपल्याला याची खोली किती ठेवायची त्या रोपांची, रोप ज्यावेळेस लागवड लागवड करताना आपल्याला जमिनीमध्ये त्याची खोली किती ठेवायची त्यासाठी ही हे ॲडजस्टमेंट आहेत. आणि नंतर एका चुडामध्ये किती एक रोप ठेवायचं, दोन ठेवायचं, तीन ठेवायचं, चार ठेवायचं, पाच ठेवायचं, त्यासाठी याची ॲडजस्टमेंट आहेत. शक्यतो एक म्हणजे हायब्रिड जर बियाणं असेल तर त्यासाठी आपण एका ठिकाणी एक एक एकच हे ठेवतो, एका चुडामध्ये एकच रोप ठेवतो, तर त्यानुसार याची ही ॲडजस्टमेंट आहे. आणि नंतर ही जी आहेत ही पूर्ण हा जो साचा आहे हा असा ह्या साईडला असा रोल होतो आणि रोल होताना त्याच्यानंतर ह्याच्या त्या बाजूला आपण जे इथे चिमटे आहेत तर त्यांनी फिंगर्स आहेत त्यांनी ते एक एक रोप जे जसं आपण इथं सेटिंग केलेली त्यानुसार ते रोप जे आहेत ते सिलेक्ट केलं जातं आणि ते नंतर त्या जमिनीमध्ये ते लावलं जातं. आपण ज्यावेळेस हे प्रत्यक्ष शेतामध्ये करतो तर ह्या मशीनच्याद्वारे आपल्याला जर चांगला जर ड्रायव्हर जर एक्स एक्सपर्ट असेल आणि शेत जर थोडं मोठं असेल, कारण काय होतं कोकणामध्ये बऱ्याच वेळेस आपली जी शेती जी आहेत किंवा आपण त्याला खाचरं म्हणतो, पाच गुंठे, चार गुंठे, दहा गुंठे असे असतात. ते जर वीस गुंठे किंवा एक एकर असे जर मोठे असतील तर साधारण दीड तासामध्ये एक एकर क्षेत्र जे आहेत ह्या यंत्राच्या सहाय्याने लावता येतं आपल्याला. आणि त्यासाठी जे आहेत जर साधारण एका दिवसामध्ये ह्या यंत्राद्वारे आपल्याला पाच ते सात एकर, जास्तीत जास्त सात एकरपर्यंत एका दिवसात आपण ती लागवड करू शकतो. तर हे जे शेत तुम्ही बघतायत हे साधारण बारा दिवस जे आहेत ते झालेले आहेत लागवड करून मशीनद्वारे. आता या मशीनद्वारे आपण दीड तासामध्ये एक एकर क्षेत्र होतं आणि जर छोटे जर शेतं असतील तर ते त्याला आपल्याला थोडासा वेळ जो आहे तो अधिक लागतो, साधारण दोन तास लागतात. परंतु जर चांगला चालवणार असेल तर आपल्याला दीड तासामध्ये एक एकर भात शेती जी आहे ती लागवड करणं आपल्याला सोपं जातं. याच्यामध्ये आपल्याला फक्त चिखलणी जो केलेला असेल, चिखल केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी हे मशीन त्या शेतामध्ये आपल्याला वापरायचं आहे. आपण आता कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावरती इथे उभे आहोत. इथे आपण बघू शकता की विविध भात जे पीक आहे त्याच्या विविध लागवडीच्या पद्धती आपण इथे केलेल्या आहेत. ही जी पद्धत तुम्ही आता बघतात इथे आपण बासमतीच्या दोन जाती आपण लावलेल्या आहेत, पंजाब बासमती सात आणि पुसा बासमती पी बी पंधरा झिरो नऊ ह्या दोन भाताच्या बासमतीच्या जाती आपण इथं लावलेल्या आहेत. ह्या मशीन मशीनद्वारे आपण याची लागवड केलेली आहे आणि ही लागवड होऊन बावीस दिवस आता इथं झालेले आहे.
काही वेळा काही गोष्टींविषयी शेतकऱ्यांच्या मनात शंका असतात. त्या शंकांचं निरसन देखील कुशारे यांनी योग्य पद्धतीने केलं आणि या सगळ्याचा उपयोग उत्पन्नाच्या दृष्टीने कसा होतो हेही सांगितलं.
बऱ्याचशा आपल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या किंवा कोकणातील अनेक शेतकऱ्यांच्या शंका अशा असतात की दोन ओळीमध्ये अंतर जे आहेत ह्या मशीनद्वारे जेव्हा आपण लागवड करतो त्यावेळेस ते जास्त असतं, तर ते जरी त्यावेळेस दिसलं जास्त तरी आपल्याला नंतर आंतरमशागत जी आहे तर कोळपणीद्वारे आपण त्यातलं जे तण काढण्यासाठी एवढी आं दोन ओळीतील अंतर हे पुरेसं असावं एवढं त्यासाठी ते ठेवलं गेलेलं आहे. परंतु अंतिम उत्पादन जे आहे ते आपल्याला तेवढंच तर किंबहुना त्यापेक्षा आपल्याला उत्पन्नाचा जर विचार जर केला तर ते आपल्याला जास्त मिळतं.
दोन बासमती भाताच्या जातींची मशीनद्वारे केलेली लागवड दाखवत असतानाच या लागवडीच्या वेळी तण काढणं, फवारणी करणं यासारख्या गोष्टींची किती आवश्यकता असते हे कुशारे यांनी स्पष्ट केलं. ट्रेच्या साहाय्याने लागवड करत असताना हा ट्रे एका सीझनमध्ये दोन वेळा वापरता येतो.
आपण हे जे प्लॉट आपण बघतायत इथं आपण दोन बासमतीच्या जाती आपण लागवड केलेली आहे. एक पुसा बासमती आहेत आणि दुसरी जी आहेत पंजाब बासमती सात, अशा दोन भाताच्या जाती ज्या आहेत बासमतीचा आपण ही लागवड केलेली आहे. ही मशीनद्वारेच लागवड केलेली आहे. साधारण बावीस बावीस दिवस इथं लागवड करून झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपण मशीनद्वारे दोन ओळीमध्ये आपलं एक फूट अंतर असतं. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना शंका अशी येते की हे एक फूट अंतर आपण जर ठेवलं तर उत्पादन आपलं जे ते कमी येईल, कारण की संख्या कमी राहील. परंतु तसं न होता याच्या एका एका चुडाला तिथे फुटवे जास्त फुटतात आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन जे तेवढं चांगलं आपल्याला इथं मिळतं. फक्त एक ज्यावेळेस आपण मशीनद्वारे लागवड करतो तर त्यावेळेस आपल्याला एक काळजी अशी घ्यावी लागते, चिखलणी केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपण ती लागवड करत असतो. मात्र ही जी एक फुटाचं अंतर जे ठेवलेलं आहे याच्यामध्ये आपण आंतरमशागत जी आहे ती कोळ कोळप्यांच्याद्वारे आपण त्यातलं जे तण जे आहे ते तण काढू शकतो किंवा हे करू शकतो. फवारणीद्वारे फवारणी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा सोयीस्कर आहेत. त्यामुळे उत्पादन जे आहे ते ह्या यांत्रिक पद्धतीने जर लागवड जर केली तर अतिशय चांगलं उत्पादन येतं, उत्पादन खर्च आपला कमी येतो.
भात लागवडीसाठी मशीनचा उपयोग केल्यामुळे वेळेची बचत तर होतेच, पण त्याचबरोबर बियाणं सुद्धा कमी लागतं. मजुरांची संख्या आणि मजुरी यामध्ये देखील आपला फायदाच होतो.
मशीनद्वारे लागवड करायचे जर म्हटलं तर साधारण फक्त दोन माणसं लागतात, जे तुमच्या चिखलणी करून आपण ज्यावेळेस आवणी करतो किंवा आपण लावणी म्हणतो तर साधारण प्रत्येक मजुराच्या कार्यक्षमतेनुसार साधारण एका एकरला पंचवीस ते तीस मजूर लागतात. त्याऐवजी आपल्याला इथं दोन ते तीन मजुरांमध्ये आपल्याला ही लागवड आपल्याला पूर्ण करता येते आणि वेळेचीसुद्धा आपल्याला इथं बचत होते, बियाण्याची बचत होते. आपण जर बघितलं राब पद्धतीमध्ये साधारण एका एकरला शेतकरी जे आहेत ते चोवीस ते पंचवीस किलो इतकं बियाणं वापरतात आणि नंतर ते शेतामध्ये ते एका एकरसाठी ते तेवढं बियाणं वापरून ते आवणी त्यांची करतात. परंतु ह्या पद्धतीमध्ये ट्रे रोपवाटिकेमध्ये आपण केवळ सहा ते सात किलो इतकंच बियाणं आपल्याला पुरेसं होतं. इथं बियाण्याची बचत होते, आपली वेळेची बचत होते, कमी दिवसामध्ये रोप तयार होतं. पंधरा दिवसांचंच रोप आपल्याला इथं लागवड करण्यासाठी पुरेसं होतं. एका सीझनमध्ये आपण जो ट्रे जो आहे हा दोनदा आपण याचा वापर करू शकतो आणि आपली रोपवाटिका कमीत कमी दिवसात तयार करून आपली हळवी शेतं असतील, निमगरवी असेल किंवा गरवी भात शेती असेल त्यानुसार आपण त्या त्या जातींचा वापर करून त्याचा एका ट्रेचा आपण किमान एका सीझनमध्ये दोनदा आपण वापर करून याची लागवड जी मशीनद्वारे आपण करू शकतो किंवा हाताने सुद्धा आपण करू शकतो. परंतु लोकांनी मशीनद्वारे याची लागवड ही करावी असं मी आपणास सुचवतो.
भात शेती करण्यामधल्या अनेक पद्धतींपैकी मल्चिंग पद्धतीने भात शेती करणं ही देखील एक महत्त्वाची पद्धत. वेगवेगळी पिकं घेण्यासाठी देखील या पद्धतीचा उपयोग होऊ शकतो आणि त्यासाठी कोणत्या गोष्टींचा वापर केला पाहिजे याची माहिती कुशारे यांनी दिली.
इथे तुम्ही बघू शकतात हा मल्च पेपर जो आहे एक गाडी आपण तयार करून घेतो, त्याच्यावरती आपण मल्च पेपर जो तो अंतरतो आणि एक फुटाच्या अंतरावरती आपण त्याला जे आहेत ते होल पाडतो आणि तिथे एका ठिकाणी आपण चार ते पाच दाणे आपण तिथे टोकन करतो आणि त्याद्वारे आता तुम्ही बघू शकता ही फुटवा फुटण्याची अवस्था आहे. याच्याद्वारे ही मल्चिंगची भात शेती जी आहे ही आपण करत असतो. हे पीक निघाल्यानंतर आपण ह्याच हा बेड न हलवता याच्यामध्ये आपण पुढचं पीक जे आहे, जर पाणी असेल तर शेतकऱ्यांनी तुम्ही भाजीपाला पण पीक घेऊ शकता, पाणी नसेल तर किमान आपण जे आहेत हरभरा असेल वाल असेल ते आपण त्या ओलीवरती आपण हे पीक इथं घेऊ शकतो. आणि भाताचा जर विचार जर केला एका एकरला केवळ याला साडेचार ते पाच किलो इतकंच बियाणं या मल्चिंगद्वारे आपल्याला त्याची लागत असतं. परंतु याचं उत्पादन जर बघितलं तर एका एकरी साधारण चोवीस ते पंचवीस क्विंटल इतकी उत्पादकता जी आहे ती ह्या मल्चिंगद्वारे भात केलेल्या भातशेतीच आहे. याच्यामध्ये आपण युरिया ब्रिकेटचा जो आहे खत व्यवस्थापनामध्ये आपण याचा वापर करत असतो. तर ही पद्धत जी आहे त्याचा एकच हे आहे की हा मल्च पेपर जो आहे आपण साधारण दोन वर्ष हा पेपर ठेवतो. याच्यावरती आपण दोन भात पिकं म्हणजे ह्या सीझनमध्ये एक भात पीक घेतलं, त्याच्यानंतर हि हिवाळ्यामध्ये आपण हरभरा किंवा वाल घेतो, त्यानंतर परत पुढच्या सीझनमध्ये आपण त्याच्यात परत भात पीक आणि नंतर परत हरभरा घेतो. असे दोन भात पिकं आणि दोन हरभरा किंवा वालाचे पिकं आपण याच्यामध्ये घेत असतो. फक्त त्या जेव्हा आपण तो पेपर काढतो त्यावेळेस त्या मल्च पेपरचा कोणताही अंश त्या आपल्या शेतामध्ये राहायला नको, ज्यावेळेस तो खराब होतो त्यावेळेस ती आपण काळजी याच्यामध्ये घ्यावी.
ड्रम किंवा मशीनच्या सहाय्याने लागवड करत असताना खताची मात्रा किती असावी वगैरे गोष्टींच्या माहितीबरोबरच या गोष्टींचे फायदे भरत कुशारे यांनी स्पष्ट केले.
आपण कृषी विज्ञान केंद्र केंद्राच्या प्रक्षेत्रावरती, कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिलच्या प्रक्षेत्रावरती आपण जी आता मल्चिंगद्वारे भात शेती बघितली तर ही जी तुम्ही बघताय आता ही ड्रमद्वारे आपण भात जे आहेत ते बियाणं जे आहे ते पेरलेलं आहेत. हा जो ड्रम जो आहे ह्या ड्रमद्वारे एका दिवसामध्ये दोन व्यक्ती दोन एकर भात शेती जे भात पेरू शकतात. हा अतिशय हलका असा ड्रम आहे, याच्याद्वारे आपल्याला तुम्ही बघू शकता का इथं जी जे आहेत त्याद्वारे आपण पेरलेले आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला खत व्यवस्थापनामध्ये इथं जे आहेत तर आपल्याला फेरस आणि झिंक याची कमतरता जाणवते, त्याचा जो डोस जो आहे तो एकरीच आपल्याला चार किलो फेरस सल्फेट आणि चार किलो झिंक सल्फेट हे आपल्या ज्या खत मात्रा जी आहे त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ते याच्यामध्ये द्यावं लागतं. परंतु ही सुद्धा पद्धत योग्य आहे. आपलं जे पडणारं जे बदललेलं पाऊसमान आहे त्यानुसार ज्या शेतकऱ्याला जी पद्धत यातली योग्य वाटेल ती त्यांनी जरूर करावी. हिचासुद्धा प्रति हेक्टरी मजुरी जी आहे ती वाचते आपल्या याच्यामध्ये आणि उत्पादन खर्च आपला याच्यामध्ये कमी झालेला असतो. याच्यामध्ये फक्त वेळेवरती तणनाशकाचा वापर करणं आपल्याला गरजेचं असतं. म्हणजे आपण हे पेरल्यानंतर पाऊस पडण्याच्या अगोदर किंवा एखादा पाऊस पडल्यानंतर आपण त्यात ते पेरून पेरणी करू शकतो. ओल पुरेशी असेल तर त्यावेळेस आपल्याला चोवीस तासाच्या आत ऑक्झिफ्लोरोफेन या नावाचं हे तणनाशक जे आहे त्यावेळेस आपल्याला फवारावं लागतं, जेणेकरून सुरुवातीचे जे तण जे त्यात होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि त्यानंतर आपण नंतर याच्यामध्ये पाणी साचून याच्यामध्ये जे होणारं तण जे आहे ते सुद्धा नियंत्रित आपण करू शकतो. ही सुद्धा पद्धत अतिशय चांगली आहे.
आमची माती आमची माणसं.
सगुणा राईस टेक्नॉलॉजी ही पद्धत सुद्धा महत्त्वाची, ज्यामध्ये गादी वाफा तयार केला जातो आणि मग त्यामध्ये बियाणं पेरली जातात. ही पद्धत कुठे आणि कधी वापरली जाते याचा उलगडा भरत कुशारे यांनी केला.
सगुणा राईस टेक्नॉलॉजी, जसं आपण टोकन पद्धत बघितली आपण तर त्याच्यामध्ये आपण कोणताही हे तयार न करता जसे तयार झाले असं नांगरणी करून हे करून व्यवस्थित त्याच्यामध्ये रोटावेटर मारून त्याच्यामध्ये आपण टोकन पद्धत वापरतो. तशीच ही जी आहेत ही फक्त याच्यामध्ये आपण गादी वाफा तयार केलेला असतो आणि हा गादी वाफा तयार केल्यानंतर याच्यामध्ये त्या एस आर टीच्या साच्याद्वारे आपण याच्यामध्ये भोकं पाडून घेतो आणि एका वेळेस साधारण वीस भोकं याच्यामध्ये पडतात आणि प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार दाणे आपण त्याच्यामध्ये टाकायचे असतात. तर इथं तुम्ही बघता का ही जे आहेत हा गादी वाफा जे आहेत याच्यामध्ये फुटवे जे आहेत अतिशय छान फुटतात आणि याचं उत्पादनसुद्धा आपल्याला चांगलं मिळतं. ही सुद्धा पद्धत अतिशय अतिशय छान आहे. फक्त जिथे लवकर पाऊस जातो म्हणजे ही गरव्या शेतामध्ये ही पद्धत अतिशय योग्य ठरते, परंतु ज्यावेळेस हळवी शेतं किंवा निमगरवी शेत असेल आणि ज्यावेळेस लोंबी तयार झालेली असते ते लोंबी तयार होण्याच्या वेळेस जर पाणी जर पाऊस जर कमी असेल तर त्यावेळेस अडचण येऊ शकते. अन्यथा ही पद्धतसुद्धा अतिशय छान आहे. याच्यामध्ये सुद्धा जसं आपण ड्रम पद्धतीमध्ये किंवा टोकन पद्धतीमध्ये तणनाशकाचा वापर वेळेवरती करणं क्रमप्राप्त आहे, तसंच याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
भात शेतीच्या लागवडीच्या अशा वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब शेतकऱ्यांनी जर केला तर त्यांचं होणारं नुकसान टळेल आणि उत्पादनात वाढ होईल. कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांच्या या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नेहमीच तत्पर असतं.
मी असं आव्हान करेल का भात लागवडीच्या अनेक पद्धती आहे, काळानुसार आपल्याला त्या ज्या आहेत जशी समस्या त्या शेतकऱ्याकडे निर्माण झाली त्यानुसार त्यांनी त्या वापराव्या. आता याच्यामध्ये एरोबिक राईसमधल्या म्हणजे टोकन पद्धत असेल, ड्रम पद्धत असेल, ड्रम सीडरचा वापर करून असेल किंवा एस आर टीद्वारे भात लागवड असेल, ही सुद्धा आपण जी आहे ती जरूर वापरावी. आणि याच्याद्वारे जर आपण ह्या पद्धती जर वापरल्या तर जी काही भात शेतीमधली एक मुख्य समस्या आहे का लागवड उशिरा होते, रोप जे ते ज्या रेग्युलर पद्धतीने गादी वाफाने असू द्या किंवा तुमच्या राबमध्ये असू द्या, ते रोप जे आहे ते वेळेवरती लागवड त्याची होत नाही. आपण सांगतो एकवीस दिवसांचं भात रोप जे ते लावावं, परंतु अनेक समस्येमुळे पाऊ वेळ पडणारा पाऊस, मिळणारे मजूर याच्यामुळे ती ती वेळ साधून येत नाही. तर त्यावेळेस कधीकधी पस्तीस दिवस चाळीस दिवसांचं रोपसुद्धा शेतकऱ्यांकडनं लावलं जातं आणि त्याची उत्पादकता जी ती कमी होते. ते कुठेतरी टाळण्यासाठी आपण ह्या ज्या पद्धती आहे ह्या जरूर जर वापरल्या तर ते क्षेत्र जे लागवडीचं आपण जर ते कमी केलं तरी ह्या पद्धतीमध्ये आपल्याला त्याचा फायदा होऊ शकेल. आणि काही शेतकऱ्यांनी आपला जो आहे मशीनद्वारे जर लागवड जर केली तर ती अतिशय भविष्य जे आहे ते त्याद्वारेच आहे, कारण की मजुरांची मजुरी तर वाढत चाललेली आहे, मजूर वेळेवरती मिळत नाही आणि उत्पादन खर्च हा वाढत चाललेला आहे. तो कुठेतरी आपल्याला कमी करायचा असेल, आपले श्रम जर आपल्याला वाचवायचे असतील, कष्ट जर ज्या विशेषतः याच्यामध्ये लागवडीमध्ये स्त्रियांना खूप कष्ट करावे लागतात, त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबाचे त्या ज्यावेळेस लागवडीचा पिरियड असतो तर त्यामध्ये घ घरातील कुटुंबाचे आरोग्यसुद्धा हे बिघडतं. तर आपण जर विचार जर केला तर प्रत्येक चूड लावताना किती वेळेस त्यांना वाकावं लागतं, तर तो जर विचार जर केला तर ते जर कुठे कमी करायचं जर असेल तर आपण भविष्य जे आहे शेतकऱ्यांनी मशीनद्वारे लागवडीकडे वळावं असं मी सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करेल आणि तेच आपलं भविष्य आहे. तरच आपण भात शेतीमधील उत्पादकता जी आहे ती वाढवू शकतो आणि टिकवू शकतो आणि उत्पादन खर्चसुद्धा आपण हा कमी करू शकतो. कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल, जिल्हा पालघर हे गेल्या अनेक वर्षापासून पालघर असेल, पूर्वी ठाणे जिल्हा होता, याच्यामध्ये भात शेतीच्या ज्या काही समस्या आहे त्या निवारण करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं, त्यांच्या शेतावरती प्रात्यक्षिक घेण्याचं काम करत आहे. तरी परंतु आम्ही सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. आम्ही आपण आतापर्यंत अनेक पद्धतींचा आपण प्रसार केलेला आहे. ड्रम पद्धत असेल, एस आर टी असेल, मल्चिंग पद्धत असेल, आता मशीनद्वारे आपण भात लागवडीचा हे करत असतो, तरी पण आपण पूर्ण स सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तर ह्याद्वारे मी शेतकऱ्यांना एक आव्हान करतो की जर कोणाला ह्या भात शेतीबद्दल काही समस्या असतील किंवा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यांनी कृषी विज्ञान केंद्राशी जरूर संपर्क साधावा. आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेसाठी स सदैव तत्पर आहोत आणि याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार यातली जी पद्धत भावेल, जी पद्धत योग्य वाटेल ती त्यांनी अवलंबावी असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि याचा जरूर आपण फायदा घ्यावा.
शेतकऱ्यांनी भरत कुशारे यांच्या या आवाहनाला प्रतिसाद दिला तर त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या यशाचं दार हे हमखास खुलं होईल याची खात्री आहे.